आपल्या या भिडेवाड्याचे युगप्रवर्तक विजय वडवेराव सर यांच्यामुळे खरा आज हा विषय मिळाला आणि आपल्या महाराष्ट्र पोलीस दलाचे मुखपत्र म्हणून दक्षता मासिक या मासिकामध्ये मी गेल्या पंधरा वर्षापासून लिखाण करतोय आणि या मासिकामध्ये एक लाख दहा हजार लोकांपर्यंत आपली ही कविता पोहोचलेली आहे आणि त्याचं मी आज या ठिकाणी वाचन करतोय. यस सर, कवितेचा विषय आहे भिडेवाडा बोलला. आई म्हणून जन्मली, तिचे नाव सावित्री झाले. संपूर्ण स्त्री जातीची रागिनी तिनेच शिक्षणाचे दार उघडले. महात्मा फुलेंच्या सहवासाने तिने स्वतःला साक्षर केले. जिद्द चिकाटी अंगी बांधून स्त्री कर्तृत्वाचा जागृत ठेवले. महात्मा फुले आणि सावित्री फुलेंनी एकोणीसशे अठ्ठेचाळीस ला पुण्यात शाळा काढली. ऐतिहासिक भिडेवाड्याची जागा त्यांनी निवडली. वाडा ही पुण्यातील ओळख, रस्ते, पेठा, चौक आडवळणी होते. तात्यासाहेब भिडे यांच्या नावाने भिडेवाडा शाळा ओळखली जाते. शिक्षणाचे नवे वारे वाहून नवशिक्षित बुद्धिजीवी उभा राहिला. चूल आणि मूल कोंडीतून भेदभाव खरा दूर झाला. अभिमान आणि कौतुकाची थाप ज्योतिराव व सावित्रीने मिळवली. लिहिणे, वाचणे, गणित, व्याकरण शिकवण्याने आज नावारूपास आले. स्त्री जातीचा न्याय मिळाला, स्त्री जातीला न्याय मिळाला. भिडेवाडा भिंतीच्या साक्षीने एकशे पंच्याहत्तर वर्षात सर केले स्त्रीच्या कर्तृत्वाच्या लढ्याने. स्त्री शिक्षणाचा खरा वारस इथेच आज घडत गेला. भिडेवाडा बोलला आज, त्यांच्याच कीर्तीने इतिहास घडला. धन्यवाद.
बोलू लागला भिडेवाडा, बोलू लागला भिडेवाडा, शिक मुली शिक तू, धर हातात लेखणी. वर्षानुवर्षे धरलीस जशी हातात तू कुंकणी. भिडेवाड्यात सुरू झाला ज्ञानाचा जागर, गिरवू लागल्या मुली अक्षर अक्षर. शाळेत जाऊ लागल्या कितीकांच्या बाला.
शाळेत जाऊ लागताच पेटल्या किती विरोधाच्या ज्वाला. धन्य त्या सावित्रीबाई फुले, धन्य ते महात्मा ज्योतिबा फुले. उघडले त्यांनी मुलींसाठी शिक्षणाचे महाद्वार आणि खुले झाले मुलींना ज्ञानाचे भांडार. भिडेवाड्यात लावलेले शिक्षणाचे रोप एका वर्षात जरी बंद पडले तरी खचला नाही पाया, इमारत झाली त्याची. भारतभर शिक्षणाचे वारे घुमले, वारे घुमले. शिक्षणाचा पकडताच हात आयुष्य स्त्रियांचे बदलून गेले. जगत जननी माता ती कष्टकरी स्त्री स्वावलंबी झाली. आकाश तिच्या हातात आले, तिच्या आयुष्याचे सोने झाले, तिच्या आयुष्याचे सोने झाले. असा हा भिडेवाडा, असा हा भिडेवाडा आज भग्नतेचे गीत गात आहे, आज भग्नतेचे गीत गात आहे. व्हावे स्मारक शाळेचे, व्हावे स्मारक शाळेचे, त्या पहिल्या गिरवलेल्या अक्षरांची, लेखणीची, भिडेवाड्याची हीच एक हाक आहे, हीच एक हाक आहे, हीच एक हाक.
नमस्कार. चार भिंतींच्या बंदिस्त उंबरठ्यामध्ये, चार भिंतींच्या बंदिस्त उंबरठ्यामध्ये कैद होते जीवन जिचे, नव्हते स्वातंत्र्य जगण्यास तिला, अस्तित्व असूनही तिचे. जाणूनी तिची व्यथा मदतीस धावून आले महात्मा ज्योतिबा फुले ज्ञानदाता. गिरा गिरवाया शिकवूनी अक्षर, स्वपत्नीस बनविले साक्षर. पुकारुनी ज्ञानाचे रणशिंग, पुकारुनी ज्ञानाचे रणशिंग, घेतली ज्ञानज्योतीची हाती मशाल. ज्ञान मंदिर उभारण्याशी झाले त्यांचे अनंत हाल. जागा देण्या तयार नव्हते थोर असूनही कोण, तेव्हा झाले जागरूक तात्यासाहेब भिडे, जागा देण्यास आले ते पुढे. अन फुले दाम्पत्यांचे सुटले शाळेचे कोडे. एक जानेवारी अठराशे अठ्ठेचाळीस साली भिडेवाड्यात ज्ञानगंगा अवतरली. स्त्री शिक्षणाचा झाला शुभारंभ, स्त्रीने केला शिकण्यास प्रारंभ. सावित्री माता झाली मुलींची गुरु, ज्ञान प्रसार होण्यास झाला सुरू. विरोधकांना होऊ लागला ताप, सावित्री मातेस देऊ लागले मनस्ताप. करू लागले शेण अन दगडफेक, ओतले अंगावर खरकटे अनेक. नाही डमग डगमगली माता सावित्री, ज्योतिबानी धरली होती डोईवरी ज्ञानाची छत्री. भिडेवाडा बोलू लागला भाग्य माझे थोर, ज्ञानगंगेचे प्राशन करुनी भाग्यशाली होईल पोर. फुले दाम्पत्यांचे कार्य होते महान, आज मिळतो प्रत्येक स्त्रीला शिकण्याचा मान. असे अनमोल होते भिडेवाड्याचे स्थान, त्याचा होता साऱ्यांना अभिमान. काळ बदलत चालला भरभर, उभारली काही वर्षात ज्ञान मंदिरे हजार. भिडेवाड्याचे डावलून स्थान, ज्याने ठेवला होता ज्ञानगंगेचा मान. आता होऊ लागले त्याचे हाल, नाही कुणा कळते आता त्याचे मोल. दारू गांजासाठी करतात त्याचा वापर, कुठे फिटेल हे पापाचे खापर. ज्योतिबा सावित्री ही धाडती असवे, म्हणती तुम्ही सारेच निघाला फसवे. ज्योतिबा सावित्री गाळती असवे, म्हणा म्हणती तुम्ही सारेच निघाला फसवे. माय बापाचा कष्टाचा मोडूनी संसार, झालात चहो बाजूनी इमारती बांधून फसार. आता तरी समजून घ्या ना भिडेवाड्याची व्यथा, आता तरी समजून घ्या ना भिडेवाड्याची व्यथा. ज्याने वाचविल्या कोट्यावधी नारींच्या जिवंतपणी जळणाऱ्या चिता, ज्याने वाचविल्या कोट्यावधी नारींच्या जिवंतपणी जळणाऱ्या चिता. भिडेवाड्यास द्यावा ऐतिहासिक स्थळाचा मान, तेव्हाच मिळेल सा ज्योतिबा सावित्री यांच्या कर्तृत्वास सन्मान, तेव्हाच मिळेल ज्योतिबा सावित्री फुले यांच्या कर्तृत्वास सन्मान. धन्यवाद.
सावित्रीमाई बोलली. अहो चक्क काल माझ्याशी क्रांतीज्योती सावित्रीमाई पुतळ्यातली, अहो चक्क माझ्याशी बोलली क्रांतीज्योती सावित्रीमाई पुतळ्यातली, म्हणाली चल लेका भिडेवाडा पाहू, म्हणाली चल लेका भिडेवाडा पाहू. मीही चपापलो काय उत्तर देऊ, शिक्षणाचा मी जिथं घेतला वसा, ज्या वास्तून जपला हा थोर वारसा. शिक्षणाचा मी घेतला जिथं वसा, ज्या वास्तून जपला थोर वारसा. बघायची मला पुन्हा ती इमारत, बघायची मला पुन्हा ती इमारत, जिथून मुलींचं शिक्षण गेलं बहरत. शिकून मोठ्या होतात बहुजनांच्या पोरी, म्हणे शिकून मोठ्या होतात बहुजनांच्या पोरी, चंद्र मंगळावरही करतात म्हणे स्वारी. म्हणे शिकून मोठ्या होतात पोरी, चंद्र मंगळावरही करतात म्हणे स्वारी. मन ऊर भरून येईल, मन ऊर भरून येईल बघून त्यांची भरारी. माईंचं ऐकून स्वगत, माईंचं ऐकून स्वगत वाटलं मला भारी. बघून माझ्या कर्तृत्ववान लेकींची भरारी, म्हणते विसरावी ती अवहेलना सारी, म्हणते विसरावी ती अवहेलना सारी. पण त्याआधी डोळे भरून बघू भिडेवाडा, पण त्याआधी डोळे भरून बघू भिडेवाडा, जिथं ओढला आम्ही मुलींच्या शिक्षणाचा गाडा.
कसं सांगू दुर्लक्षानं पडलाय भिडेवाडा, कसं सांगू दुर्लक्षानं पडलाय भिडेवाडा आणि त्याला आता सिमेंटी जंगलाचा वेढा. माई तुझ्या संघर्षाचं नित्य करू स्मरण, माई तुझ्या संघर्षाचं नित्य करू स्मरण, उभं राहणार स्मारक ठरेल त्याला कारण. तू सोसलास माई दगड धोंडे सेनाचा मारा, तू सोसलास माई दगड धोंडे सेनाचा मारा, सोसलास उच्चवर्णीयांच्या द्वेषाचाही पारा. प्रतिकूलतेतही दिलास तेव्हा समतेचा नारा, प्रतिकूलतेतही दिलास समतेचा नारा, सारं काही सोसलत बहुजनांच्या उद्धारा. कसं सांगू माई तुझा पडलाय विसर, कसं सांगू माई तुझा पडलाय विसर, आता भरून काढी भरून काढी म्हणतो सारी सारी कसर. दुर्दैवानं आम्ही विसरलोय ते जुनं सारं, दुर्दैवानं आम्ही ते विसरलोय जुनं सारं. बहुजन बहुजनांना कोण होतं तेव्हा शिकवणार, बहुजनांना तेव्हा कोण होतं शिकवणार. माई माफ कर, माफ कर माई, जर जरी आता भिडेवाडा तिथे नाही, माफ कर माई जरी आता भिडेवाडा तिथे नाही, तुझ्या मार्गावरले बघ किती जमले तिथे राही, तुझ्या मार्गावरले बघ इथे किती जमलेत माई राही. शिकवून करू हरेक दीन वंचिताला शहाण, शिकवून करू दीन वंचिताला शहाण, मग पोट भरेल आणि ओठावर त्याच्या येईल गाणं, मग पोट भरेल आणि ओठावर त्याच्या येईल गाणं. धन्यवाद सर. विजय सर, तुमच्यासाठी दोन ओळी लिहिलेत त्या विजू सरांच्यासाठी मी मागच्या वेळी सादर केलं होतं, पण पुन्हा ते सादर करावं असं वाटतंय, कारण आज त्यांना त्यांचा आम्ही सन्मान केला त्या प्रित्यर्थ. जेव्हा जेव्हा लिहिला जाईल, जेव्हा जेव्हा लिहिला जाईल भिडेवाडा फुले दाम्पत्याचा इतिहास, जेव्हा जेव्हा लिहिला जाईल फुले फुले दाम्पत्याचा इतिहास, तुमच्यासाठीही लिहिलं जाईल विजय वडवेराव हे पान खास. तुमच्यातून वगळताच येत नाही सावित्रीमाई दाही दिशा देतील ग्वाही, तुमच्यातून वगळताच येत नाही सावित्रीमाई दाही दिशा देतील ग्वाही. स्मृती जपणं भिडेवाड्याच्या हा ध्यास, स्मृती जपणं भिडेवाड्याच्या हा ध्यास, सोपं नाही पण जगतात अट्टाहास. फुलेंचा इतिहास नव्यांना सांगावा, ध्यास तुमचा भिडेवाडा जगाला कळावा, कार्याचा तुमच्या सुगंध नित्य दरवळावा, वाटतं भिडेवाडा निरंतर बोलतच राहावा, निरंतर बोलत राहावा.
मी जे आता शाहिरी पुष्प सादर करणार आहे त्याचं शीर्षक आहे डंका सावित्रीचा. पुण्यामध्ये वाडा असा हा सजला हो भिड्यांचा, पुण्यामध्ये वाडा असा हा सजला हो भिड्यांचा, मानसशाळा भरवण्याचा होता ज्योतिबा फुल्यांचा.
खांद्याला खांदा होता सज्ज अर्धांगिनी सावित्रीचा. खांद्याला खांदा होता सज्ज अर्धांगिनी सावित्रीचा. दगड धोंडे शेण घेऊनी तयार जथ्था पाखंड्यांचा. मुलगी शिकेल घरीही शिकेल वेडी आशा ज्योतीला, घेतला वसा खांद्यावरती अर्धांगिनी जोडीला. यज्ञकर्म हे आरंभिले रथ हा जगन्नाथाचा. शहाणी सुरती शिक्षित जनता ध्यास घेतला ज्ञानाचा. विद्येविना मती मिती वित्त सारे हरपले. विद्येविना मती मिती वित्त सारे हरपले. वित्ताविना शूद्रही खचले सिद्धांत हा मोलाचा. पहिली शाळा भिडेवाडा लेखी झाल्या सावित्रीच्या. आभाळाहून उंचच उंच घेती भराऱ्या साफल्याच्या. वसा घेतला टाकत नाही जरी संकटे लाख आली. वसा घेतला टाकत नाही जरी संकटे लाख आली. आज जगातून वाजवी डंका ज्ञानी लेखी सावित्रीचा. धन्यवाद.
मी रामचंद्र गुरव आपणा पुढं मुक्त छंदातलं भिडेवाड्याचं दुःख व्यक्त करणारी कविता आपणा पुढं म्हणत आहे. कवितेचं नाव आहे रडला भिडेवाडा. या स्थितीमध्ये भिडेवाड्याला काय वाटत असेल याच्याविषयी आणि त्याचं दुःख या कवितेतून मी व्यक्त केलेलं आहे. कवितेचं नाव आहे रडला भिडेवाडा. रडला भिडेवाडा डसा डसा, रडला भिडेवाडा डसा डसा, का केली माझी दुर्दशा. रडला भिडेवाडा डसा डसा, का केली माझी दुर्दशा. शतक अठरा मध्ये उभी केली मी मुहूर्तमेढ मुलीच्या शाळेची पहिली. शतक शतक अठरा मध्ये उभी केली मी मुहूर्तमेढ मुलींच्या शाळेची पहिली. व्यवहारी स्वार्थी लोकांनी अशी वाट माझी लावली, अशी वाट माझी लावली. जिथे महिलांना घराबाहेर पडणे होते अशक्य, जिथे ज्या काळी महिलांना घराबाहेर पडणे होते अशक्य, त्यांना अंगणवाडी ते हायस्कूल पर्यंतचे शिक्षण देणे केले मी शक्य. त्यांना अंगणवाडी ते हायस्कूल पर्यंतचे शिक्षण देणे केले मी शक्य. ज्योतिबा सावित्रीबाई फातिमाबी, ज्योतिबा सावित्रीबाई फातिमाबी यांची पावले फिरली माझ्या घराला. तिथे आज माझ्याकडे बघणेही अशक्य झाले आहे माणसांना. तिथे आज माझ्याकडे बघणेही अशक्य झाले आहे माणसांना. मीच दिली साथ महिलांना, मीच दिली साथ महिलांना पुरुषांच्या बरोबरीने जगण्याला.
आता तरी होऊ द्या स्मारक तिथे, आता तरी होऊ द्या स्मारक तिथे पुढील पिढीस आदर्श घेण्याला. आता तरी होऊ द्या स्मारक तिथे पुढील पिढीस आदर्श घेण्याला. आणि शिक्षणाची ज्ञानगंगा घरोघरी मनोमनी वाहण्याला, घरोघरी मनोमनी वाहण्याला. माझ्या डोळ्यांतील हे अश्रू, माझ्या डोळ्यांतील हे अश्रू मगच येतील कामाला. जर तुम्ही दिली दिशा या माझ्या सत्कार्याला, या माझ्या सत्कार्याला. रडला भिडेवाडा डसा डसा, रडला भिडेवाडा डसा डसा, का केली माझी दुर्दशा, का केली माझी दुर्दशा. आभार.
जय साहू. खूपच टाइम झालेला आहे, तरी मी थोडक्यात माझे काव्यपुष्प सादर करण्याचा प्रयत्न करत आहे. चुकल्यास आपलं लेकरू समजून क्षमा असावं. एक शेर सुचला, रसिकाची कलाकाराची नाडी ओळखणारा रसिक वर्ग पाहिजे, कलाकाराची नाडी ओळखणारा रसिक वर्ग पाहिजे. अरे तुम्हा आम्हाला हा काव्य सादर करण्यासाठी आपल्या दादांचा सारखा एक तेजस्वी असा तारा पाहिजे, तेजस्वी असा तारा पाहिजे. माझ्या काव्याचं शीर्षक आहे माता भगिनी साहेबीण झाली. आता सांगू किती बाई मी गतीची नवलाई, आता सांगू किती बाई मी गतीची नवलाई, माता भगिनी साहेबीण झाली, ही माता भगिनी साहेबीण झाली. भोलेवाड्यात या साऊन पहिली मुलींची शाळा काढली, भोलेवाड्यात या शाहून मुलींची शाळा काढली. नव्हतं मुलींना शिक्षण हक्क, दिला साहून माझ्या चक्क, दिला साहून माझ्या चक्क. असे पाहून झाले किती रंगरावते ते थक्क. असे सांगू मी किती त्याला पडली ही भीती, असे सांगू मी किती त्याला पडली ही भीती. मंजूळ साळत आली भिडेवाड्यात शाळा मुलींची पहिली काढली, भिडेवाड्यात शाळा मुलींची पहिली काढली. शाळा शिकण्यासाठी मुलींना शोधयंत्र केले सुरू, लागली फातिमा आणि साहू प्रत्येकाच्या लागली घरी. अशी घरीही जाऊन या मुलींना घेऊन, अशी फांदी घरीही जाऊन त्या मुलीला घेऊन आणि शाळेत सांगा पहिली. भिडेवाड्यात या साऊन शाळा मुलींची पहिली काढली. अशा साऊन माझ्या बाई होता ज्योतीचा तो आधार. संती आले ते लहूजी रक्षण करणं सांगा जबर. असे लहू हे जबर, असे लहू हे जबर, माझी ज्योती हे जबर. आणि प्रत्येक क्षणाला वाली, अशा प्रत्येक क्षणाला वाली. भिडेवाड्यात साऊन काढली मुलींची शाळा पहिली. संत आज या क्षणाला, संत आज या क्षणाला मार्ग मुलींचा खुला झाला. शिक्षण घेण्या आज तो जाते महापरदेशाला. परदेशी जाऊन ते शिक्षण घेऊन, परदेशी जाऊन शिक्षण घेऊन मधुकराला नंद झाली. शाळा मुलीची पहिली भिडेवाड्यात झाली. शाळा मुलींची पहिली भिडेवाड्यात झाली. जय जय साऊ.
माझ्या कवितेचे शीर्षक आहे हा भिडेवाडा बोले. हा भिडेवाडा बोले, हा भिडेवाडा बोले, ऐकून डोळे ओले. हा भिडेवाडा बोले, ऐकून डोळे ओले. जाणून या कहाणी मन सुन्न सुन्न झाले, मन सुन्न सुन्न झाले. ओ ओ हा भिडेवाडा बोले. वाड्यातून घुमतो सावित्रीचा तो सूर, भिंतीतल्या विटातून वाहे अजून पूर. हे लाकडांचे खांब आज रोम रोम डोले, हे लाकडांचे खांब आज रोम रोम डोले. जाणून या कहाणी मन सुन्न सुन्न झाले, मन सुन्न सुन्न झाले. ओ ओ हा भिडेवाडा बोले.
किलबिल पाखरांची नाही ऐकू येत कानी, निशब्द ही जमीन माती ही झाली सुनी. वाड्यात या बागेची, वाड्यात या बागेची आज कोमेजली फुले. वाड्यात या बागेची आज कोमेजली फुले. जाणून या कहाणी मन सुन्न सुन्न झाले, मन सुन्न सुन्न झाले. ओ ओ हा भिडेवाडा बोले. सावित्री ज्योतिराव झगडले ज्ञान द्याया, मुलींच्या शिक्षणाचा रचला हितून पाया. वंदन हे वाड्यास, वंदन हे वाड्यास, करू अंतरास ओले. वंदन हे वाड्यास, करू अंतरास ओले. जाणून या कहाणी मन सुन्न सुन्न झाले, मन सुन्न सुन्न झाले. ओ ओ हा भिडेवाडा बोले. धन्यवाद.
शब्दांवर प्रेम करणाऱ्या सर्वांना नमस्कार. गझल घेते, सावित्रीमाईंवर आहे. देहात तुझा साऊ रेखीव ठसा आहे, देहात तुझा साऊ रेखीव ठसा आहे, श्वासात विचारांचा घेऊन पसा आहे, श्वासात विचारांचा घेऊन पसा आहे, घेऊन मशालीला शांतीत जशी क्रांती, घेऊन मशालीला शांतीत जशी क्रांती, लेकीस दिलेला तू दानात वसा आहे, लेकीस दिलेला तू दानात वसा आहे, ज्योतीस मिळे साऊ साऊस मिळे ज्योती, ज्योतीस मिळे साऊ साऊस मिळे ज्योती, नात्यात सुखाचा तो धागाच जसा आहे, नात्यात सुखाचा तो धागाच जसा आहे, भेदून निघाली तू अज्ञान प्रवाहाला, भेदून निघाली तू अज्ञान.
प्रवाहाला बंडात जशा बंडात जशा आता चेतून नसाहे, बंडात जशा आता चेतून नसाहे. शेवटचा शेर घेते. विद्वान तुम्ही केले उद्धार जगी झाला, विद्वान तुम्ही केले उद्धार जगी झाला. शब्दात कशी बांधू उपकार असा आहे, शब्दात कशी बांधू उपकार असा आहे. धन्यवाद.
माझ्या कवितेचे नाव आहे हो मी तोच भिडेवाडा बोलतोय. आज पाहिले बऱ्याच दिवसानंतर, आज पाहिले बऱ्याच दिवसानंतर बाहेरच्या जगात डोकावून. बाहेर दृष्टी पडताच दिसली गजबज धावपळ, वाटले सोहळा असावा कोणता, वाटले सोहळा असावा कोणता, त्याचाच हा गोंगाट. पण नाही कोणता सण की उत्सव, पण नाही कोणता सण की उत्सव, ही तर आहे धांदल लोकांच्या रोजच्याच जीवनाची. कधी कायची पुण्यातील रम्य पहाट, कधी कायची पुण्यातील रम्य पहाट बदलली आहे कर्कश आवाजात नि कल्लोळात. पण मी तर राहिलो तसाच शांत आणि एकाकी, पण मी तर राहिलो तसाच शांत आणि एकाकी. सजलो होतो कधी काही, सजलो होतो कधी काही, बनून ज्ञानाचा भव्य शामियाना. लिहिली गेली जिथे व्याख्या स्त्रियांच्या उज्ज्वल भविष्याची, जिथे प्राशन केले जात होते पवित्र विद्येचे अमृत. हो मी तोच भिडेवाडा बोलतोय, हो मी तोच भिडेवाडा बोलतोय. माझ्याच उदरी लिहिला इतिहास त्या क्रांतीज्योती सावित्रीने, माझ्याच उदरी लिहिला इतिहास त्या क्रांतीज्योती सावित्रीने. साथ देऊनी महात्मा फुलेंना रणरागिणी शोभली ती महाराष्ट्राची. कचरा आणि शेणगोळे झेलले अंगावरी, कचरा आणि शेणगोळे झेलले अंगावरी, समजूनी पवित्र फुले स्वीकारली आनंदाने. आहे मी साक्षीदार त्या प्रत्येक क्षणाचा, आहे मी साक्षीदार त्या प्रत्येक क्षणाचा. अनुभवला आहे मी प्रवास अबला नारीतून साक्षर स्त्री होण्याचा, अबला नारीतून साक्षर स्त्री होण्याचा. विचारतो आज त्या प्रत्येक स्त्रीला, विचारतो आज त्या प्रत्येक स्त्रीला, जगत आहेत ज्या स्वाभिमानाने. सांगा सांगा बघवते का माझी ही दुर्दशा, सांगा बघवते का माझी ही दुर्दशा. घेतलीत जिथून तुम्ही उंच भरारी, पहा कधीतरी वळून मागे. रहा सदा कृतज्ञ त्यांच्या प्रती, केले तुम्हा स्वतंत्र ज्यांनी. वाईट वाटते पाहून स्वतःची दुरावस्था, पाहवत नाही आता माझी ही लाचारता.
कोठून तरी ऐकूनी वाटले हायसे मनाला, कोठून तरी ऐकूनी वाटले हायसे मनाला, नाही टिकणार आता फार काही हालपेष्टा. म्हणे म्हणे आहे मी भविष्यातील भव्य राष्ट्रीय स्मारक, ज्याला अखंड जपले जाईल अभिमानाने. जगेन ताठ मानेने मीही आता, जगेन ताठ मानेने मीही आता, आणि सांगेन साऱ्यांना आत्मीयतेने, मी तोच भिडेवाडा बोलतोय, मी तोच भिडेवाडा बोलतोय, जिथून झाला होता आरंभ पवित्र कार्याचा, जिथून झाला होता आरंभ पवित्र कार्याचा, स्त्री शिक्षणाचा, स्त्री शिक्षणाचा, स्त्री शिक्षणाचा. धन्यवाद.